हेलो स्टूडेंट्स, आज एक नई न्यूज़ लेके आपके लिए आया हूँ मैं। सरकार ने जो है, महाराष्ट्र सरकार ने जो है अगले साल से शैक्षणिक धोरण जो होता है ना, एजुकेशनल जो प्लानिंग होती है उसके हिसाब से उन्होंने चेंज की है। और उसमें क्या किया है तो जो जैसे CBSE pattern होता है, जैसे 1 अप्रैल से स्टार्ट होता है, 31 मार्च तक होता है, तो उस हिसाब से उसी बेसिस पे महाराष्ट्र सरकार ने भी अभी 1 अप्रैल से नया एजुकेशन साल जो होता है वो शुरू किया है। तो मैं ये बात एक्चुअली महाराष्ट्र के लोग ज़्यादा, महाराष्ट्र के लिए, महाराष्ट्र के बच्चों के स्टूडेंट के लिए, यानी महाराष्ट्र के बच्चे है जो स्टूडेंट है उनके लिए, इसलिए मैं थोड़ा मराठी में बोल देता हूँ, तो मराठी में उनको समझ में आएगा अच्छे से। ओके मित्रांनो, तर विषय असा आहे की CBSE pattern आपल्याला माहिती आहे 1 एप्रिलला सुरुवात होते आणि 31 मार्चला त्याचा एंड होऊन जातो. अशा प्रकारचं एज्युकेशन शैक्षणिक वर्ष ते CBSE पॅटर्नचं असतं. तर त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने पण CBSEच्याच धर्तीवर 1 एप्रिलपासून नवीन शैक्षणिक वर्ष धोरण सुरू करण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी त्या स्टुडंटला, त्या विद्यार्थ्यांना एक परिपूर्ण वेळ भेटेल. आणि सर्वात महत्त्वाचं, अगोदर महाराष्ट्र सरकारने 45 मिनिटाचा एक तास ठेवला होता, त्यामध्ये चेंजेस करून 50 मिनिटाचा एक तास ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, नवीन शैक्षणिक धोरणानुसार यापुढे काही क्लास बनवण्यात आले, वर्ग म्हणजे जसं nursery, junior, senior, first and second असा पहिला ग्रुप असेल मित्रांनो. Third, fourth, fifth second group असेल. त्यानंतर 6, 7, 8 असा तिसरा ग्रुप असेल. 9, 10th, 11, 12th असा चौथा ग्रुप असेल. अशा 4 स्टेजवर शैक्षणिक धोरणानुसार हे डिवाईड केलेलं आहे. त्यानंतर 6वी ते 8वीचे जे स्टुडंट आहे त्यांना असं सूट दिलेली आहे की त्यांना दप्तराविना शाळा, असे 10 दिवस त्यांना दप्तराविना शाळा असेल. तसंच त्यांना जे लोड असतो, दडपण असतो, म्हणजे खूप सारा अभ्यास राहतो, होमवर्क कमी करण्यासाठी त्यांना एक दप्तराविना शाळा म्हणजे काय करायचं, त्यांना कुठेतरी त्यांची ॲक्टिव्हिटी ज्या कलेमध्ये त्यांना आवड असेल त्या कलेनुसार त्यांना तिथं प्रोजेक्ट करायला लावणं म्हणा किंवा एक इंटर्नशिप म्हणतो ना, त्या पद्धतीने आपल्याला त्यांना करता यावी किंवा त्यांना विविध प्रकारच्या कलांचं ज्ञान असावं किंवा ज्ञान मिळावं, यासाठी सरकारने त्यांचा लोड कमी करण्यासाठी या गोष्टींची सुविधा करण्यात आलेली किंवा दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर ह्या वर्षापासून जे नवीन शैक्षणिक वर्ष शैक्षणिक धोरण जे आहे ते 2025पासून चालू होणार आहे. तर सुरुवातीला जो सिलेबस आहे तो सेकंडपर्यंत जे स्टँडर्ड आहे त्यांचा बदलणार आहे मित्रांनो. आणि येत्या 2030पर्यंत म्हणजे 5 वर्षात उरलेल्या स्टँडर्डचा पण सिलेबस हळूहळू ते बदलत जाणार आहे. त्यानुसार महाराष्ट्राच्या शैक्षणिक किंवा शिक्षण मंडळाचं धोरण काय आहे की हे जे महाराष्ट्रातल्या स्टुडंटचा CBSEकडे जो कल वाढलेला आहे किंवा महाराष्ट्राचा स्टेट गव्हर्नमेंटचा सिलेबस सोडून, स्टेट गव्हर्नमेंटच्या शाळा सोडून जे CBSE स्कूलकडे ओढले गेलेत ते बदलण्यासाठी किंवा ते बंद करण्यासाठी महाराष्ट्र शिक्षण पण CBSEच्या धर्तीवर असावं, जेणेकरून हे जे CBSEकडे ओढ निर्माण झालेली ती कमी व्हावी. हा दृष्टिकोन ठेवून Maths आणि सायन्स ह्याचे दोन महत्त्वाचे सब्जेक्ट पण पूर्णपणे महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र शिक्षण मंत्रालय हे पूर्णपणे शिक्षण याने CBSEच्या धर्तीवर त्यांचं पूर्ण CBSEच्या धर्तीवर Maths आणि सायन्स टेक्स्टबुक आणणार आहे, जेणेकरून त्यात तोच सिलेबस यांना राहणार असल्यामुळे ह्या महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटच्या स्कूलमध्ये जे शिकणारे विद्यार्थी त्यांना एक CBSE pattern कळावा. पुढे जाऊन Maths आणि सायन्समध्ये जे मागे पडतात पुढे जाऊन CBSE pattern नसल्यामुळे तो प्रॉब्लेम न होण्यासाठी सरकारने हा डिसिजन घेण्यात आला आहे. कदाचित सायन्स आणि Maths CBSEच्या बुकपेक्षाही हार्ड असेल असा प्लॅन त्यांचा चालला आहे आणि तो 2025पासून तो अंमलात आणणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे एक नवीन दिशा मिळत आहे त्या या स्टुडंटला एक नवीन दिशा भेटणार आहे आणि या नवीन दिशेमुळे आपले जे महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटमध्ये शिकणारे किंवा महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या स्कूल आहे त्यांच्यामध्ये शिकणारे स्टुडंट नक्कीच येत्या पुढील काही वर्षात नक्कीच चांगल्या पातळीवर जातील आणि मोठमोठे एज्युकेशन सॉरी मोठे मोठे एक्झाम असेल, स्कॉलरशिप असेल किंवा कॉम्पिटेटिव्ह असेल किंवा एंट्रन्स एक्झाम असेल, त्यामध्ये क्वालिफाय होण्यासाठी या शिक्षण धोरणाची नक्कीच त्यांना मदत होणार, यात काही शंका नाही. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की 10वी 12वी हे जे 2 वर्षे आपल्याकडे बोर्ड म्हणून महाराष्ट्र शिक्षण मंडळ जे आहे, शिक्षण महामंडळ, ते बोर्ड म्हणून कन्सिडर केलेले आणि बोर्ड एक्झाम होतात. तर तो पॅटर्न चेंज करून आता महाराष्ट्र सरकारने असा डिसिजन घेतलेला आहे की 10th आणि 12th अशा दोन्ही वर्षे एक बोर्ड एक्झाम घेण्याऐवजी 2 एक्झाम घेणार. एक पहिली एक्झाम असणार आहे आणि त्यात जर कुणीतरी कुणी मुलगा कमी पडला, त्यांना जर गुणवत्ता सुधारायची असेल तर परत पुन्हा एक नवीन एक्झाम घेईल, त्याच्यात तो बसून त्याची गुणवत्ता अजून सुधरू शकतो, स्कोअर अजून वाढू शकतो. अशा प्रकारे इयरली 2 एक्झाम घेऊन त्या मुलाला गुणवत्ता सुधारण्यासाठी एक महाराष्ट्र सरकारने किंवा नवीन शैक्षणिक धोरणानुसार त्यांना एक पर्याय दिलेला आहे. त्यामुळे त्या दृष्टीने मुलं जो स्वतःचा स्कोअर आहे, जो एकदा 10वीचे टक्के एकदा पडले का आयुष्यभर ते टक्के त्याला तसेच त्याच्या नावाने राहतात, तर त्यामध्ये कुठंतरी सुधारण्यासाठी सरकारने एक वेळ दिलेला आहे. सपोज डिसेंबरला एक एक्झाम झाली आणि <clears throat> त्या एक्झाममध्ये जर एखाद्याला 70% पडले आणि त्याला असं वाटलं की मला 70%पेक्षा जास्त टक्के मिळू शकतात, तर मी परत जी सेकंड टाईम त्या वर्षी एक्झाम होणार आहे ती एक्झाम परत देऊ शकतो आणि त्यातनं परत स्कोअर वाढून मी 80-90पर्यंत जाऊ शकतो. अशा प्रकारे दहावी आणि 12वीचं जे बोर्ड एक्झाम होतं त्यामध्ये थोडे चेंजेस करून इयरली 1 एक्झाम होती, आता इयरली 2 एक्झाम करून एक एक्झाम एक फायनल असेल आणि दुसरी त्याच्यामध्ये गुणवत्ता सुधारण्यासाठी त्यांना एक ऑप्शन म्हणून ती एक्झाम दिली गेलेली असेल. त्यामध्ये कंपल्शन आहे, कंपल्शन एकाच एक्झामचं द्यायची असेल तर एकही एक्झाम दिली तरी चालेल आणि एखाद्याला वाटलं की दुसरी एक्झाम देणं गरजेचं आहे, माझे पर्सेंटेज वाढतील, तर तो दुसरी एक्झाम पण देऊ शकतो. अशा प्रकारे त्यांनी चेंजेस केल्या. अजून एक दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे नववीपासून जे सब्जेक्टचं जे बर्डन आहे, सब्जेक्ट म्हणजे सब्जेक्ट हे फॅकल्टीनुसार वेगवेगळे सब्जेक्ट निवडण्यासाठी जे बंधन होतं ते बंधन कुठंतरी सील केलेलं आहे, म्हणजे कमी केलेलं आहे. कसं की त्यामध्ये बघा, एक कंपल्सरी तुमच्या मातृभाषेचा एक सब्जेक्ट असेल, जसं मराठी फिक्स राहील. दुसरा सब्जेक्ट लँग्वेजचा तुम्ही एक तर काय करू शकता, एक आपल्या देशातला कोणताही विषय सॉरी भाषेचा सब्जेक्ट घेऊ शकता. म्हणजे कोणाला वाटलं हिंदी, तमिळ, तेलुगू, त्यानंतर मल्याळम, कोणत्याही भाषेतला, बेंगॉली, कोणत्याही भाषेतला एक सब्जेक्ट घेतला तरी चालेल. किंवा त्यांना वाटलं की या देशातला सब्जेक्ट नाही घ्यायचा, मला फॉरेनचा एखादा सब्जेक्ट घ्यायचा आहे, इंग्लिश घ्यायचा आहे, फ्रेंच घ्यायचा आहे, जापनीज घ्यायचा आहे, तोही घेऊ शकतात. त्यामुळे एक सब्जेक्ट चूज करणं हे यामध्ये थोडं फ्रीडम दिलेलं आहे आणि त्यात थोडा सैलपणा आणलेला आहे. सैलपणा म्हणजे थोडं कमी केलेलं आहे बर्डन, दडपण, जेणेकरून मुलांना कोणत्याही प्रकारचं दडपण राहणार नाही. मुलं फ्रेश माइंडने त्यांचं करिअर पण होईल आणि त्यांना दडपणाशिवाय शिक्षण घेता येईल आणि त्यातनं ते चांगल्या प्रकारे ग्रोथ करू शकता. हा हेतू ठेवून हे शैक्षणिक धोरण आखलं आहे. त्यामुळे ही छोटीशी जाणकारी तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं वाटत होतं, त्यामुळे मी हा व्हिडिओ काढलेला आहे. नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर DG Kokane tutorial या चॅनलला सबस्क्राईब करून आमचा उत्साह वाढवा आणि कमेंट्स करून, लाईक करून, शेअर करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना, ज्या मुलांना माहीत नाही आहे नवीन शैक्षणिक धोरणाविषयी, ते शैक्षणिक धोरण लोकांपर्यंत पोहोचवावं. आणि 2025पासून 1 एप्रिलपासून हे नवीन शैक्षणिक धोरण सुरू होत असल्यामुळे त्याच्या अगोदरच पॅरेंट्स या गोष्टीची खबरदारी घेऊन पुढचा आपल्या पाल्याविषयी नियोजन करतील, ह्या दृष्टीने मी हा व्हिडिओ काढला आहे. त्यामुळे तुम्ही लवकर लवकर लोकांपर्यंत शेअर करा आणि ही चांगली न्यूज चांगलीच आहे, पुढे जाऊन आपल्या मुलांना फायदा होणार आहे या दृष्टीने ही चांगली न्यूज आहे. हे नवीन शैक्षणिक धोरण लवकर लवकर लागू होऊन लवकर लवकर या शैक्षणिक धोरणाचा लोकांना किंवा मुलांना फायदा व्हावा हीच आपण अपेक्षा बाळगतो सरकारकडनं. ओके मित्रांनो, धन्यवाद.